हरिनामाच्या गजरात मोठ्या उत्साहात व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलच्या बालवारकऱ्यांनी आषाढी दिंडी काढली आणि सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.
आषाढी एकादशी निमित्त सोलापूर शहर परिसरातील विविध शाळांच्या वतीनं आषाढी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त शहर परिसरात सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून आलं. दरम्यान मंगळवारी 16 जुलै रोजी सोलापुरातील व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनंही सकाळी 8:30 वाजता आषाढी दिंडी यात्रा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा यात सहभाग होता. बालवारकऱ्यांची ही दिंडी संत ज्ञानेश्वरांच्या पालखीसह निघाली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका GH कल्याणी, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका नागमणी पेगडा, सुनीता मंद्रुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर दिंडी सोहळ्याला प्रारंभ झाला. या दिंडीत बालवारकरी हे विठ्ठल रुक्मिणीसह विविध संतांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. तर झेंडेकरी, टाळकरी तसंच डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन टाळ चिपळ्यांचा मधुर नाद करत जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकाराम असा जयघोष करत बालवारकरी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. दरम्यान शाळेच्या मैदानावर वारकऱ्यांचा रिंगण सोहळा अपार उत्साहात पार पडला. यावेळी शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी वारीची माहिती देतानाच विठ्ठलाची भक्तिगीतं, अभंग सादर केले. अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात हा आषाढी दिंडी सोहळा पार पडला. या दिंडी सोहळ्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. या आषाढी दिंडी सोहळ्याच्या आयोजनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, उपसचिव नागेश शेंडगे तसंच सर्व संचालक मंडळींनी विद्यार्थ्यांचं, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मनापासून कौतुक केलं.